शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी उपोषणाला बसलेले राष्ट्रवादीचे युवा नेते विज्ञान माने यांच्या भेटीसाठी आज आमदार विक्रम सिंग सावंत यांनी भेट दिली आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
आज आमच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे, परंतु प्रशासकीय अधिकारी असतील किंवा पालकमंत्री असतील, म्हणजे मला एक सांगू इच्छितो की कुंभकर्णाची झोपेत अजून ती आहेत. एखादा झोपलेला असेल तर त्याला उठवता येतं, परंतु जर एखादा झोपेची सोंग घेत असेल तर त्याला उठवणं अवघड होतं. आज आमच्या भेटीस विक्रमदादा सावंत, जतचे आमदार, म्हणजे कार्यशील आणि कर्तृत्ववान आमदार आम्हाला भेट देऊन या गोष्टींना त्यांचाच लढा होता. पहिल्यापासून त्यांनीच या मुद्दे मांडून हे चालू होतं. त्यांनाच आम्ही मार्गदर्शन त्यांच्याकडे घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आणि महाविकास आघाडीचा पूर्णपणे पाठिंबा घेऊन हा मुद्दा आम्ही करतोय. तर जसं त्यांनी म्हटलं की हा जो मुद्दा आहे हा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आहे आणि पाहुणे असतील किंवा काय असतील तर सुरेश खाडेंनी, पालकमंत्र्यांनी स्वतःचं कर्तव्य बजावण्याची गरज होती, परंतु त्यांनी काय ते बजावलं नाही. कदाचित त्यांचं काहीतरी साटलोटा असेल असं आम्हाला शंका वाटते. त्यामुळे अजून सुद्धा आतमध्ये पालकमंत्री साहेब आहेत, जाताना सुद्धा आज आम्ही इथं बसलोय, म्हणजे आमचा हा मोर्चा असेल, तिथं वंचितचा मोर्चा आहे त्यांच्या विरोधातला, तिथं ST डेपोवाल्यांचा कामगारांचा आहे, म्हणजे सर्व कामगार वर्ग जो आहे हा इथं बसलेला आहे. पालकमंत्र्यांचं काय नवं नाही आहे. जतमध्ये ते होतेच आमदार, तिथं कधीही त्यांनी लोकांसाठी काही केलेलं नाही दुष्काळ घालवण्याचा प्रयत्न. सांगलीचे पालकमंत्री झाले, सांगलीच्या गळ्यात धोंडाच पडलेला आहे, मी वारंवार तेच म्हणतोय. कामगार मंत्री झालेले आहेत आज महाराष्ट्रातले, तर जनरल मोटर असू दे, अंगणवाडी का सेविका असू देत किंवा सर्व कामगारी आमचे STचे असू देत, सगळेच आहेत. त्यांनी फक्त कामगारांच्या अहिताचंच काम केलेलं आहे. त्यामुळं मला नाही वाटत झोपेचे सोंग घेणारी जी माणसं आहेत ती जागे होतील. त्यामुळं आमचा आज जो हा दुसरा दिवस आहे, तर आम्ही सगळ्या आमच्या महाविकास आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची चर्चा केली. आमचा जो हा लढा आहे आज कलेक्टर ऑफिस समोरचा, इथं आम्ही थांबून त्यांच्या मतदारसंघात मिरज तालुक्यामध्ये दररोज एक दिवस एक गाव जिथं जिथं ओव्हरफ्लो झाले, शेतकरी बाधित झालेले आहेत, त्या गावात जाऊन एक एक दिवस आम्ही पूर्ण तिथं उपोषण करणार आहोत, शेतकऱ्यांची भेटी काढणार आहोत. आणि हाच मुद्दा परत कुठंतरी वरिष्ठ नेते आमचे असतील, विक्रमदादा असतील, जयंत पाटील साहेब असतील, आमचे मनोजबाबा शिंदे असतील, बजाज साहेब असतील, विशालदादा असतील, ह्यांच्याकडे मांडून काहीतरी उपमुख्यमंत्र्यांकडून किंवा वरिष्ठ शासनांकडून, जसं मी काल म्हटलो की कोणतरी हुशार कर्तृत्ववान भाजपचा एखादा उमेदवार त्यांना म्हणजे त्या पदावरती कामगार जो कामगारांचे कळवळ असेल, भाजपचा एखादा नेता तिथं त्यांचं लगेच त्वरित पद काढून राजीनामा घेऊन तिथं द्यावं. आणि सर्व कामगारांचा तुम्हाला म्हणजे भाजप सरकारला विनंती आहे की एक चांगलं त्यांना तुम्हाला एक म्हणजे त्यांच्याकडून खूप चांगलं तुम्हाला आशीर्वाद मिळेल, कारण की खूप तळतळाटी.
ज्या या साळेंच्या मजुरी अधिकाऱ्यांमुळं थोडाफार डिले होताना दिसतोय आणि या निमित्तानं मी आणखीन एकदा आपल्यासमोर सांगतो की या संदर्भातला जो काही पाठपुरावा आहे आणि त्या अधिकाऱ्यांना निलंबन करण्यात यावं अशी या ठिकाणी मागणी.
पण साळेंना पालकमंत्रीच पाठीशी घालतायत असा एक सूर उठला याच्यामध्ये, मग हे कितपत हे आहे?
खाड्यांचे पाहुणे आहेत असं.
हा.
आता त्या संदर्भातला मी जास्त काही बोलू शकणार नाही नेमकं, पण अशा पद्धतीत कोण ते कुणाचे पाहुणे आहेत, काय आहेत म्हणण्यापेक्षा त्यांची जबाबदारी प्रशासनात अधिकारी म्हणून काम करतात, प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी जे ते काम आपल्या जे काही कर्तव्य त्या पद्धतीने केलं पाहिजे या मताशी मी ठाम.